नाव धनाजी भीमराव पाटोळे.
हां,
मी राहणार इथलाच कासेगावचा आहे.
शेगाव.
हं, कासेगावचा.
कासेगावचे. अं, काय म्हणताय या निवडणुकीसंदर्भात आपल्याला काय वाटतंय?
तशी चुरशीचीच निवडणूक आहे सध्याची ही.
हम्म,
पण अ, सध्याच्या परिस्थितीनुसार खासदारकीचा विचार केला तर अ, सध्या परिस्थिती अशी झाली की अ, भाजपच्या अम, बऱ्याचशाच मंडळींनी इकडे कधी अ, फिरकलेच नाही आहे.
हम्म,
त्यांच्या आमदार निधी प- खासदार निधीतून काही थोडीफार कामं झालेली आहेत, पण तशी म्हणावं अशी कामं झालेली नाही आहेत. त्यांनी गावासाठी काही तर थोडं योगदान करायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही त्यांच्याकडून. सध्या खासदार इथल्या लोकांना विचारलं तर तेही देखील माहीत नाही त्यांना.
हम्म,
मग अशी परिस्थिती जर असेल गावाची किंवा खासदारांची तर मतदान करायचं हे कदाचित या लोकांना पण इथं समजलं पाहिजे की बाबा खासदार निवडून देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल.
हम्म, हम्म, बर.
सध्या ही परिस्थिती अशी आहे. एकदा एकदा व्यक्ती अ, आपण प्रतिनिधित्व म्हणून त्यांना पाठवतो पुढं, पण तसं त्यांनी लोकांकडे पाठीमागं पण पाहिलं पाहिजे की जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की बाबा हे खासदार आहेत, खासदारकीसाठी उभा केलेला व्यक्ती आहे.
एकदा येऊन गेली का पुन्हा येतच नाही ते.
हम्म,
आता सध्या प प्रणिता शिंदे यांचं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर सध्या चालू आमदार आहेत, त्यांची प्रगती बघितली बऱ्याच लोकांनी, काम पण तसं आहे चांगलं.
हम्म,
अशी परिस्थिती अ, लोकांच्या डोळ्यासमोर दिसली पाहिजे. काम केलं तरच आपल्याला मत मिळेल. आता इथून पुढं तर परिस्थिती अशीच झालेली आहे. शिकलेला वर्ग आहे, लोकांना कळलंय आता काम नक्की केल्याशिवाय आपल्याला परिस्थिती नाही.
हम्म,
प्रणिता शिंदे तसं म्हणलं तर सध्या चालू सोलापूरमधून आमदार आहेत, पण
हम्म,
तीन टर्म तीन टर्म.
त्याचे तीन टर्म त्यांचे आहेत आणि तसं त्यांचं काम पण आहे चांगलं छान प्रकारे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि अ, जर खासदारकीसाठी त्यांनी लोकांचा इथून प्रतिसाद मिळेलच असं मलाही वाटतं.
हम्म,
कारण का तर अ, सध्या स्वामी महाराज अ, खासदार होते मागच्या टर्मला, पण त्यांनी कधी इकडं फिरकून पण बघितलेलं नाही आहे.
हम्म, हम्म, बर.
वैयक्तिक आम्ही मतदान केलं त्यांना,
हम्म, हम्म, हम्म,
पण आता जर विचारलं की बाबा स्वामी महाराज कोण होते तरीही कोणाला माहीत नाही.
हम्म.
तसं आता प्रणिता शिंदेंना जर तुम्ही विचारलं तर तळागाळातल्या लोकांपर्यंत त्या पोहोचलेले व्यक्ती शंभर टक्के त्यांना मतदान होईल.
मी अमोल यादव तावशीच आहे.
हां,
अं, आज इथं सभा होती ताईंची, त्यासाठी आलतो सभेला.
बर. तुमच्या तावशीचं मतदान सोलापूर लोकसभेला आहे का?
हा, लोकसभेला, सोलापूर लोकसभेला आहे.
बर. किती मतदान आहे साधारण तुमच्या गावचं?
आमच्या गावाचं तेहतीसशे ते चौतीसशे मतदान आहे.
बर. अं, मागील खासदारच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावातून साधारण किती मतदान कुणाला किती पडलं होतं काय माहिती आहे?
आमच्या गावाचा आज एक आज तगाचा इतिहास आहे. आम्ही कट्टर भगीरथदादाचे कार्यकर्ते आहे. आम्ही दादा ज्यांच्या पाठीमागं त्यांना आम्ही मतदान करणार.
हम्म,
आणि आम्हाला आता चालू सोलापूरचं कोण खासदार होता त्या माणसाचं आम्हाला नावसुद्धा माहीत नाही.
हां, हम्म,
आज तगाचा इतिहास आहे आमचा. आम्हाला नावसुद्धा, आम्ही खेडेगावातले लोक आहे, आम्हाला त्या माणस खासदाराचं नावसुद्धा माहीत नाही.
हम्म.
आणि प्रणिता शिंदे शंभर टक्के निवडून येणार आणि तावशीतनं पाचशे ते सहाशे सहाशे मताचं लीड त्यांना मिळणार.
मारुती वाघमारे, प्रॉपर कासेगाव.
कासेगाव.
अ, मागील अ, दोन वेळा बी जे पीचे खासदार झाले, त्यांनी केलेली कामं किंवा त्यांनी नाही केलेली कामं आणि आता तुमच्या मनातील काय प्रश्न?
आम्ही भाजपची माणसं आहे.
बर बर बर.
आम्ही सातपुत्याला मत देणार.
अ, मागचे खासदार बी जे पीचे गावात आले नाहीत असं अनेक जणांकडून ऐकायला मिळालं, त्याबद्दल आपलं मत काय?
ह्याच्या आधी तर कोण आलंच नव्हते की, ह्याच्या आधी होतेच काँग्रेसची.
अ, पंचवीस वर्ष झालं खासदार लोकसभेला बी जे पीची सत्ता आहे, तर पंचवीस वर्षात बी जे पीचा एकही खासदार आला नाही असं यांचं म्हणणं आहे.
आम्ही आमचं आमचं आहे, आम्ही मतदान करणार.
बरं, आता तुमचं भाजपाकडून काय अपेक्षा
आम्हाला काय आहेच लीडचं काय आम्ही सांगू शकतो, आमच्या आमच्या मताचा मालक आहे. लीड काय आम्ही पुढे काय
आहेत? साधारण किती मतांनी निवडून येतील?
आम्ही सांगू शकत नाही.
नवनाथ सुभाष अनवसे, कासेगाव.
कासेगाव. बरं, काय म्हणताय आजच्या न- सध्या लोकसभे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, तुमच्या गावात आज प्रणितीताई शिंदे आलेले आहेत, तर काय सांगाल या निवडणुकीबाबत?
आम्हाला सोलापूर जिल्ह्यातून प्रणिती शिंदेच पाहिजे ना, भाजप नको आहे आम्हाला.
बरं, नेमकं कारण काय आहे?
शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी भाजप नाहीच ना कुठला.
हां.
कुठल्याही गोष्टी झालं तर काँग्रेसची काँग्रेसलाही आम्ही मतदान देणार, भाजपला आम्ही कधीही मतदान इथून पुढे करणार नाही. शेतकऱ्याच्या विरोधात आहे भाजपचं धोरण.
आता वेगवेगळ्या चॅनलवर ज्या जाहिराती फिरतात मोदींच्या, शेतकऱ्यांसाठी हे केलं ते केलं, त्या संदर्भात काय सांगाल?
काहीच नाही ना केलं त्याने. जाहिराती फिरायचं जाहिराती फिरायचं काय, पण इथं अजूनपर्यंत ती खासदार बी कधी दिसला नाही कासेगावला. पहिला बी खासदार दिसला नाही आणि ही बी खासदार दिसला नाही. मग आता प्रत्येक बारीने ती जर नवीन देत असली तर मग काँग्रेसला ह्या वर्षी आम्ही साथ देणार. प्रणित काय हाय रोड, पाणी, वीज ही जे भाजपने केलं नाही ती करून दावणार ना प्रणित शिंदे.
बर बर.
हां.
काय तुमचं?
कृष्णा शेळके, कासेगाव.
कासेगाव. शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
लोकसभेच्या निवडणुकी संदर्भात काय सांगाल?
लोकसभेची निवडणूक ही माझ्या हिशोबानं तर काँग्रेस राष्ट्रवादी पार्टीला मिळावी आणि अतिशय चांगलं आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्तम आहे. शेतकऱ्यासाठी जी त्यांनी जी योजना राबवली ती अत्यंत चांगल्या पहिल्या रा राबवलेल्या योजना आहेत. हे आता जी सरकार भाजपचं आहे ह्याच्याविषयी काय आहे माहीत आहे का, हे वरच्या लेवलला चालू आहे, पण खाल्ल्या तळागाळात ही सर्वसामान्य शेतकऱ्याला काही मिळू शकत नाही आणि आजपर्यंत काही मिळालं नाही. महत्त्वाचं काय आहे की ही महत्त्वाची विषय आहे ही शेतकऱ्यांनी जी अतोनात कष्ट करून त्याच्यात जी शेतीमालाला प ही मिळत नाही, बाजारभाव मिळत नाही, यासाठी ही शेतकऱ्याची एकमेव बाजू म्हणजे पर आपलं काँग्रेस ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत निवडून यावं ही एवढीच अपेक्षा मी बोलतो.
झालं चालू.
नाव सांगा, नाव सांगा तुमचं पहिले.
पां पांडुरंग येडगे, कासेगाव.
कासेगाव. काय म्हणताय तुम्ही, लोकसभा निवडणूक चालू आहे त्या संदर्भात?
भाजप.
हं?
भाजपला.
भाजपला मतदान, नेमकं कारण काय?
काय विकास भरपूर केला भाजपनं.
बर.
होय.
आ- आपल्या अ, कासेगाव भागात कोणत्या प्रकारचा विकास केला आहे भाजप?
रस्ते कामं झाली ती भरपूर.
बर
पेन्शन देते शेतकऱ्यांना, मध्ये अनुदान दिलं.
बर बर बर.
हां.
आणि अ, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही असं अ, बाकीचे विरोधक म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
आता विरोधक म्हणणारच घेऊ, शेवटी विरोधक आहेत म्हणल्यावरती.
कासेगावामधले प्रामुख्याने कोणते कोणती कामं केलीत रस्त्याची?
रस्तेच केली, लाईट बिलाच केली, शेतकऱ्यांना अनुदान दिलं, सभा मंडप दिलं. हां, खासदार कशाला ते लोकांना निधी दिला म्हणजे संपला विषय. खासदार जायचं काय काम आहे उगं? आम्ही प्रशांत मालकाचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांचंच काम करणार आम्ही. मालकांना जो सांगाल तो आदेश आम्ही देणार.
उमेदवार कोण आहे हे फारसं महत्त्वाचं नाही, पण देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आहे त्याच्यावर लोक समाधानी आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगलं काम केलं म्हणजे का काश्मीरचं तीनशे सत्तर कलम उठवलं. त्यानंतर भारत देश प्रगतीपथावर यावा म्हणून त्यांनी जी यंत्रणा राबवली, आज सर्वात महत्त्वाचं काम पाठीमागं जर आपण बघितलं दहा वर्षाच्या पूर्वी मुंबईला बॉम्बस्फोट होत होते, मोठमोठ्या हॉटेलवर बॉम्बस्फोट होत होते, हल्ले होत होते. पण ज्यावेळेस नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस कुठलाही अनुचित प्रकार महाराष्ट्र राज्यामध्ये घडलेला नाही. आणि मोदीचं काम म्हणजे असं आहे, आज घर घर गॅस त्यांनी दिलेला आहे. ज्यावेळेस सुरुवातीला दहा वर्षाखाली कुठं जर बघितलं तर मोठ्या घराण्यात दोन नाही तर चार ग्रामीण भागात गॅस असायचे, पण मोदींच्या ह्या कामामुळं सर्वसामान्य जनतेच्या घरीसुद्धा आज गॅस आले. त्यामुळं गोरगरिबाच्या महिलांना जळण तोडायला जे जावं लागत होतं ते बंद झालं आणि मोदीच्या ह्या गॅसमुळं म महिलांना एक सुख लागलं. आणि दुसरा मुद्दा असा आहे की गोरगरीब जनतेला पाच लाखापर्यंत योजनेतून दवाखाना फ्री आहे, गोरगरीब जनतेला रेशन संपूर्ण फ्री आहे. हे अशा चांगल्या गोष्टी नरेंद्र मोदींनी केल्यामुळं नरेंद्र मोदीवर लोक समाधानी आहेत.
आता मतदान करताना लोक उमेदवार बघतील का अं, मोदी म्हणजे वरती अं, पंतप्रधान?
मोदी मोदी उमेदवार कोणीही माहीत नाही, फक्त आम्हाला कमळ माहीत आहे.
बरं. अं, बरं, लोकांचं म्हणणं असं आलं की गॅस अं, घरोघर गेला ही मान्य आहे, पण गॅसची क- जी किंमत आहे ती दुपटी तिपटीनं वाढली गेली.
त्याचं कसं आहे, ज्यावेळेस सुरुवातीला गॅस अडीचशे रुपयाने दिला त्यावेळेस गॅस अतिशय कमी प्रमाणात होता. आता जिथं घर आहे, जिथं कोपट आहे, तिथंसुद्धा गॅस आहे, म्हणजे खप वाढला. खप वाढल्यावर किंमत वाढणारच आहे. आता आमच्या भागापुरतं जर आम्हाला सांगायचं म्हणलं तर आमच्या गावात अठरा पगड जात आहे, इथं जातीवाद अजिबात नाही. त्यामुळे इथं कोण नाराज, कोण आंदोलन असला प्रकार कधी आजपर्यंत झालेला नाही.
म्हणजे मोदी सरकारचा इथलं सीट बसल.
शंभर टक्के.
जी अं, यापूर्वी जी खासदार होऊन गेले, गेले पंचवीस वर्ष झालं लोकसभेवर बीजेपीची सत्ता आहे असं विरोधक म्हणतायत की, परंतु ती जी खासदार निवडून दिलेली आहेत ती मतदारसंघात फिरलेच नाहीत, याच्याबद्दल काय सांग?
एक आहे, खासदार जे लोकसभेला खासदार आहेत त्यांना सहा तालुके असतात.
आणि खासदारकडे सहसा कोणाचं काही काम नसतं. तालुक्याचं लोकप्रतिनिधी जे आमदार असतात ते तालुक्यातली कामं करतात. तर आमचे भाजपचे आमदार समाधानदादा आवताडे आहेत, अतिशय कर्तव्यदक्ष आमदार म्हणून त्यांनी या तालुक्यात या दोन अडीच वर्षात काम केले. बाडगरचा पाण्याचा प्रश्न असेल, वाड्या वस्त्यावरल्या नॉन प्लॅनमधले रस्त्याचे प्रश्न असतील, भागातले रस्ते असतील आणि जे मोदीजीने राज्यातले जे रस्ते केले त्यामुळे ज्या गावाला आम्हाला आठ दिवस लागत होते त्या गावाला लोक तीन तासात जातात, अशा पद्धतीचा मोदीजींनी केलेला विकास आहे आणि आमच्या आमदारांनी केलेली काम आहेत, त्याकडे बघूनच आम्ही मतदान बी जे पीला करणार आहे.
मग परिचारकांनी काय विकास केला नाही का?
केला ना, त्यांनासुद्धा आम्ही नावच ठेवत नाही. भारतीय जनता पार्टी त्यांनीही संस्था चांगल्या चालवल्या, त्यांनी लोकांचा विकास केला.
ईडीचा एक मुद्दा वारंवार उचलला उचलला जातोय विरोधकाकडून की ईडीचा भीती दाखवून इतर पक्षातले जी लोक आहेत ती स्वतःकडे घेण्याचं काम किंवा पाप बीजेपी करत आहे, त्या संदर्भात
असं काहीच सांगता येत नाही. जो चुकीच्या मार्गाने गेला आहे त्याला शासन होणारच आहे. मग आत्तापर्यंत बऱ्याच जणांकडे चौकशा झाल्या, ते निष्पाप निघाले, त्यांना कुठलीच अडचण आली नाही. ज्यावेळेस आरोपी होतो आणि डिपार्टमेंट त्याला संशयास्पद म्हणून बोलवून घेतं, त्याची चौकशी करतं आणि त्यातनं काय निष्पन्न झाल्यानंतर तो क्लिअर बाजूला निघतोच की. कसं आहे, पाठीमागं आम्ही प्रणितीताईला ह्या गावातून एकोणतीसशे मताचं लीड दिलं होतं, पण परिस्थिती अशी झाली की समाधानदादा आवताडे आमदार झाले आणि त्यांनी भाजपच्या माध्यमातून आमच्या भागामध्ये प्रचंड विकासाची कामं केली आणि त्या विकासाला बघून आम्ही मतदान करणार आहे. जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कामं केली, त्याकडे बघून आम्ही मतदान करणार. राम सातपुतेला आता सध्या परिस्थिती तुम्ही बघताय, त्यांची सभा आहे, तुम्ही परिस्थिती बघून येत आहे, लोकांचा प्रतिसाद काय मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः आजमावा.
चा मोठा आरोप बीजेपीवर होतोय, त्या संदर्भात काय?
ते एक विरोधकांना काढलेलं षडयंत्र आहे. संवेदन ही एक अशी गोष्ट आहे की ती कुणालाही बदलता येणार नाही. त्यामुळं संवेदन हे विरोधक एक बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून संवेदन बदलणे हे बदलणे हे असा कालवा होतोय, पण संवेदन ही कोणच बदलू शकत नाही.
नाही, राम सातपुते येणार भाजपला, B J P.
का? त्याचं कारण?
पहिल्यापासून आमचं भाजपी कामं चांगली आहेत, आमदार साहेबांचं समाधान आहे, त्यामुळे आम्हाला काय भाजपचंच हे पर्याय नाही आम्हाला.
काय काय काम झाली गावात भाजप?
गावात आमची डी पी डी पी कामं असते, शेतकरी आमची कामं काय असणार एवढं
भाजप सरकार आल्यापासून कासेगाव गटाला काय निधी दिला का?
निधी त्याला भरपूर दिला, निधी आहे
भरपूर दिला का?
हां,
विरोधक म्हणतात की काय शेतकऱ्याचा
हां, नाही एवढं एक म्हणणार, एवढं एक म्हणतात असे, एवढं काम आहे तेवढं बोलणार काम आहे जनता म्हणत असते ती.
काय कुत्रं सुद्धा कोण नाही तिथं सभेला, कोण आलीच नाही ती अजून, पत्रकार फक्त बाईट घ्यायला लागले
प्रमुख कोणत्या कोणत्या रस्त्याची कामं झालीत कासेगावात?
तर भाजप
आमच्यासारखे.
आमचे त्या दोन औषध रस्त्याचं काम झाले, पण आपले हे गानोली रोड पंढरपूर काशीव आहेत, बरीच काम आहेत, का ताणे रोड झाला आहेत.
कासेगाव गटातनं प्रणित शिंदेला मतदान होईल का नाही?
नाही, आता होणार व्हायला मग काय होणार नाही, होणार नाही त्याला.
तुम्ही लीड कोणाला देणार आहे?
लेट भाजपला.
भाजपलाच.
हम्म.
इथं कासेगावमध्ये हां, कारण का तर आम्हाला मोदी साहेबांनी भरघोसपर्यंत आजपर्यंत जे सहकार्य केले त्यात आम्ही समाधानी. राम मंदिराचा विषय असू द्या, कुठला ती सी ए कायदा असू द्या, त्या अवकाळीची आम्हाला नुकसान भरपाई, केंद्र शासनाची आम्हाला मदत, या सगळ्या गोष्टींना आम्ही समाधानी आहे. आणि खासदारच्या माध्यमातून आमच्या आमदारांनीही भरपूर आम्हाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. कुठल्याही आमदारांना आमच्या कासेगावासाठी भरपूर निधी दिलेला आहे आजपर्यंत, त्यामुळे आम्ही समाधानी आहे. कमळ ह्या पक्षावर आम्ही समाधानी आहे. आम्हाला काँग्रेसची काही गरज नाही. मोदी बघून आम्ही मतं सर्वजण आम्ही कमळाला टाकणार आहे कासेगावच्या. मोदी आहे तो मुख्य नाही, सगळं चारशेपेक्षा जास्त होणार पण कमी नाही पडणार.